Hello everyone, welcome back to new video.
वो उसके ऊपर ही एक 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 कनेक्टेड हो गया ना, जैसा हमारे वो नीम का झाड़ नहीं था, हाँ वैसा हो गया.
कलकत्त्यावरून मायाचा सगळ्यांना नमस्कार. आम्ही आमचं वेकेशन संपवून म्हणजे मुंबईवरून आणि गावावरून नुकतेच आलो होतो. तर हा व्हिडिओ ना जुना आहे थोडा. तर आमची जी झाडं होती ती एकदम अशी म्हणजे खूप जास्त वाढली होती आणि ओबडधोबड वाढली होती. तर त्याला थोडंसं ट्रिम करायचं होतं, थोडं त्याला खतपाणी घालायचं होतं. तर आम्ही आमच्या झाडांची निगा, आमचे जे काही आमच्या गार्डनमध्ये किंवा आमच्या गॅलरीमध्ये झाडं आहेत, छोटी छोटी रोपटी आहेत, त्यांची निगा आम्ही कशी राखतो हे तुम्हाला आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर इथे कलकत्त्यामध्ये आमचा माळी आहे, सोसायटीचा माळी आहे.
हाँ हाँ हाँ, तो अभी क्या करें,
तर सोसायटीचा माळी जो आहे ना आम्हाला खूप जास्त मदत करतो आमच्या या सगळ्या कामांमध्ये. त्याच्याच देखरेखीखाली आम्ही आमच्या झाडांची देखरेख करतो, म्हणजे त्याला नॉलेज आहे त्या हिशोबाने आम्ही सगळं करतो. तर या ठिकाणी मी माझे मोगऱ्याचं जे झाड होतं खूपच अवाढव्य वाढलं होतं.
<laughs>
तर माळीला विचारलं आम्ही की याला फुलं अजून का नाही लागली म्हणून. तर तो म्हटला की मॅडम तुमचं झाड जे आहे ना खूप वाढलं आहे, त्याला ना कटिंगची गरज आहे, ट्रिमिंगची गरज आहे.
वो उसके ऊपर ही एक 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 कनेक्टेड हो गया ना, जैसा हमारे वो नीम का झाड़ नहीं था, हाँ वैसा हो गया.
सो त्याने जे जे सांगितलं ते ते आम्ही फॉलो केलं आणि तशा प्रकारे कट केलं. त्यानंतर या ठिकाणी कढीपत्ता देखील खूप असा पसरला होता आणि त्याला ना खूप असे बारीक बारीक किडे लागले होते. सो त्यामुळे कढीपत्ता देखील आम्हाला कापायचा होता आणि तो ट्रिम केल्यानंतर आपोआपच खूप जास्त वाढतो. तर पुन्हा माळीने सांगितलं की कढीपत्ता देखील कापा आणि कसा कापायचा ते देखील त्याने सांगितलं.
বেশি পছন্দ কষবে না,
त्याने
वो ठीक छोड़ेगा, वो ठीक छोड़ेगा, আপনিও ঠিক হয়ে।
वो अपने आप बढ़ जाएगा.
गैस बन गया माया,
चावल का चालू है. डाल. बस हो गया, बस हो गया.
बस
हाँ, उसको भी मिक्स कर दे.
इथून काढायला
या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 महिन्यांचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. प्रत्येक महिन्याला आम्ही आमच्या झाडांची निगा कशी राखतो, म्हणजे त्याला खतपाणी द्यायचं असेल किंवा ट्रिम करायचं असेल तर कसं करतो, हे सगळं तुम्हाला या 3 महिन्यांचा जो काही लेखाजोखा आहे आमच्या झाडांचा, आमच्या रोपट्यांचा बघायला मिळणार आहे.
आए देखना. अभी ना इन सबको ना कट करना होगा.
बहुत सारे आ गए यार. हाथ से दिखा. अरे गुड मॉर्निंग टाको.
आणि मोगऱ्याच्या झाडाला ट्रिम केल्यानंतर एका महिन्यानंतर एवढे सारे फुलं लागली होती, तुम्ही बघू शकता, आणि अजून कळ्या त्यावरती होत्या.
चिप चिप हो गया यार मेरा हाथ.
ये ले लेता यार, ये ले लेता.
ऐसी पानी डाल रहे थे तो टाइम पास करने लग गए.
आणि 2 महिन्यानंतर आमचं जे मनी प्लांटचं झाड होतं, स्नेक प्लांट होता, ॲलोवेरा अजून जास्त खुलला होता, गिलॉईचं झाड होतं, गुळवेलची वेल होती ती देखील खूप जास्त खुलली होती. तर अशा प्रकारे आम्ही ना महिन्या महिन्याला आमच्या झाडांचं ट्रिमिंगचं काम जे असतं ते करतो. आणि तिथे तुळस बघा किती मोठी झालेली आहे. तर या तुळशीला देखील आम्हाला त्यातून काढायचं होतं आणि वेगळ्या ठिकाणी लावायचं होतं. तुळस जी आहे ती गिलॉईच्या झाडामध्येच वेलीमध्येच लागली गेलेली होती. आणि तेवढ्या जो सोसाट्याचा वारा सुटला ना सोसायटीमध्ये, म्हणजे खूप छान वातावरण झालं होतं. आणि त्यानंतर पुन्हा आम्ही पाठीमागे आलो आणि हे जे मी अगोदर ट्रिम केलं होतं कढीपत्त्याचं झाड पुन्हा वाढलं होतं, पण पुन्हा तेच झालं होतं यामध्ये ना की यावरती किडे झाले होते.
फेंक दो ऐसे.
तर ह्या किड्यांना देखील काढायचं होतं आणि कढीपत्त्याच्या झाडाला देखील पुन्हा ट्रिम करायचं होतं.
मुझे दिख भी नहीं रहा है.
आणि यावेळेस कढीपत्त्याचं झाड मी पूर्णपणे ट्रिम केलेलं होतं. तुम्ही बघू शकता काहीच नाही राहिलं त्याला, सगळं ट्रिम केलं होतं. माळी आम्हाला म्हणाला पूर्ण ट्रिम करा, त्याला पुन्हा नवीन पालवी फुटेल. आणि या ठिकाणी जे गुळवेलीमध्ये तुळस होती ना, ती तुळस माळीला सांगितलं काढा आणि एका वेगळ्या आम्हाला पॉटमध्ये लावून द्या.
निकला? उसमें भी थोड़ी मट्टी फिल करनी होगी क्या?
किस प्लेस में लेवल पे दोनों सेम चाहिए. आपका घर किधर है?
वो घर के नानपुर है ना, एक तो दूसरे
नारायणपुर. नारायणपुर बबला तला के वो साइड ये.
ना उधर ना धरो धरो, हात हात लगाओ.
हाँ, इसको क्या, इसको कुछ ट्रिम करने बोल रही है क्या? कितना?
तर या ठिकाणी तुळशीला देखील ट्रिम केलं होतं. आणि मी तुम्हाला आत्ता दाखवते माझं कढीपत्त्याचं झाड, मोगऱ्याचं झाड आणि तुळशीचं जे रोपटं आहे कसं वाढलेलं आहे ते.
लेना नहीं चाहिए.
आणि हे ट्रिम केल्यानंतर 1-1.5 महिन्यानंतर तुळशीचं जे रोपटं आहे ते एवढं मस्तपैकी वाढलं होतं. आणि माझं कढीपत्त्याचं आणि मोगऱ्याचं झाड, मोगऱ्याला मी पुन्हा ट्रिम नाही केलं, आता पुन्हा करणार आहे. हे बघा मोगऱ्याचं झाड आणि कढीपत्त्याचं झाड अशा प्रकारे वाढलं होतं. तर हा छोटासा व्हिडिओ आमच्या छोट्याशा मिनी गार्डनचा, ज्यामध्ये आम्ही आमच्या रोपांना अगदी मनापासून जपतो, ज्यामध्ये मोगरा आहे, कढीपत्ता आहे, मनी प्लांट आहे, स्नेक प्लांट आहे, गुळवेलची वेल आहे, त्यानंतर एक झेड म्हणून प्लांट आहे, झी म्हणून प्लांट आहे.
आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आहे आजचा, म्हणजे ज्या दिवशी मी व्हिडिओ पोस्ट करत आहे त्या दिवशीचा. तर स्नेक प्लांट देखील व्यवस्थित वाढलेला आहे. त्यानंतर आम्ही आमच्या या मिनी गार्डनमध्ये एक छोट्याशा अजून प्लांटला जागा दिलेली आहे, वेलीला नीलकंठ म्हणून आहे जे शंकराला चढवलं जातं. ही आमची गुळवेल खूप जास्त बहरलेली आहे. आता इथे आम्हाला नाही रोपटी वाढायला थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण की आमचं जे घर आहे त्यामध्ये डायरेक्ट सूर्यप्रकाश येत नाही. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त फोकस करतो की इंडोर प्लांट्सलाच लावायचं, जेणेकरून ते मरणार नाहीत. आणि जे आमचे आउटडोर प्लांट्स आहेत ते आम्ही घराच्या पाठीमागे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.